हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत धुळे जिल्ह्यामध्ये तलाठी या गट क संवर्गातील रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, जिल्हाधिकारी कार्यालय धुळे, धुळे जिल्ह्यातील महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी खालील नमूद केलेल्या पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्यासाठी 1/3/2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 22/3/2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंत या कालावधीत www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. धुळे जिल्हानिहाय रिक्त पदांचा आरक्षणनिहाय तक्ता: अनुसूचित जाती 4, सर्वसाधारण 1, महिला 2, माजी सैनिक 1, प्रकल्पग्रस्त 1, एकूण 5. अनुसूचित जमाती एकूण 5, सर्वसाधारण 3, माजी सैनिक 2, एकूण 5. विजा अ 2, सर्वसाधारण 2, भज ब 1, सर्वसाधारण 1, भज क 1, सर्वसाधारण 1, भज ड विमाप्र 0 जागा आहेत. इतर मागास वर्ग एकूण रिक्त पद आहेत 6, सर्वसाधारण 3, महिला 1, माजी सैनिक 2, एकूण 5. SEBC रिक्त व बारावयाची पदं एकूण 6 आहेत, सर्वसाधारण 4, महिला 2, एकूण 6. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण 3 पदं रिक्त आहेत, सर्वसाधारण 2, महिला 1, एकूण 3. खुला एकूण 7 पदं रिक्त आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 4, महिला 2, माजी सैनिक 1, एकूण 7. पेसा क्षेत्रातील एकूण 15 पदं आहेत, सर्वसाधारण 9, महिला 4, खेळाडू 1, माजी सैनिक 1, एकूण 15. अशी 50 रिक्त पदांसाठी जाहिरात धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वरील पदासाठी सविस्तर जाहिरात, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या, विहित परीक्षा शुल्क, अर्ज करावयाची पद्धत, विविध महत्त्वाच्या दिनांक, परीक्षेबाबत तपशील व इतर महत्त्वाच्या सर्व सूचना सविस्तरपणे www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर व जिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांच्या www.dhule.nic.in या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. एकंदरीतच काय तर ही 17व्या जिल्ह्याची आपण जाहिरात आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. एकूण आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत 17 जिल्ह्यातील रिक्त पदांचा तपशील उपलब्ध आहे. लवकरच पुढील जिल्ह्याचा तपशीलसुद्धा पुढील व्हिडिओमध्ये प्राप्त होत असून त्याविषयी माहिती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.